Audio Jungle. Audio Jungle.
वास्तव प्रतिष्ठानचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय अमित माने मिस्त्री साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वास्तव प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांनी तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या आरोग्याची हेंडसाळ होऊ नये व तो रुग्ण रोगमुक्त व्हावा या उद्देशाने तासगाव तालुक्यात जनसेवा संकल्प यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. या निमित्ताने दोन हजार ब्लड बॅगांचे रक्तसंकलन व तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय बॅग वाटप व सिद्धिविनायक नेत्रालय यांच्या वतीने डोळ्यांची मोफत तपासणी व अक्षय रक्तकेंद्र मिरज यांच्या वतीने रक्तदान शिबिर व सिनर्जी हॉस्पिटल मिरज यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. असे अनेक उपक्रम वास्तव प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली. यामुळे या प्रतिष्ठानचे जिल्ह्यातून तोंड भरून कौतुक होत आहे.
Audio Jungle.